जेव्हा मनोज जरांगे पाटलांची सभा होती, जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला रवाना होत होते ना, तेव्हा त्यांच्यासोबत लाखो करोडो लोकांचा समावेश होता. तर त्या लोकांमध्ये हजारो बायकांचा समावेश होता. तर त्यांची कधी कंप्लेंट नाही आली की मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते घाण बोलतात, घाण कमेंट करतात? तुलाच कस काय बोलतात ग?
तू जर जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं ना, त्याच्या मंत्रालय पेटवायची तयारी सुद्धा या मराठा समाजात आहे, हे मी सांगतो या ठिकाणी.
नमस्कार. आज आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे जे मागच्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये जे काय हत्या प्रकरण झालेलं आहे, मर्डर प्रकरण झालेलं आहे, जया मोरे उर्फ जयश्री मोरे हिचं, तर ती जी हत्या केली आहे ती दिनेश ठोंबरेने केलेली आहे. तर मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवते, तुम्ही बघा, जया मोरेचे पण आणि दिनेश ठोंबरेचे पण, आणि नंतर मी तुम्हाला काही माहिती देते. तर तुम्ही व्हिडिओ बघा. बघितला? दोघांचेही तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. ही तीच जया मोरे आहे जिने मला धमक्या दिल्या होत्या, मला गलिच्छ शिव्या दिल्या होत्या आणि घाण घाण बोलत होती. तुम्ही तिचा व्हिडिओ बघितला असेल जया मोरेचा, की ती काय बोललेली आहे मला. आणि ती त्या व्हिडिओमध्ये हेही बोलतीये की ए संगीता वानखेडे, जर का तू जरांगे दादाला काही बोलशील ना तर ही बहीण त्यांच्या पाठीशी आहे. हा, लोक इज्जतीला घाबरतात, तुला काय वाटतं तुलाच बोलतं. मुळात मध्ये या बाईला इज्जत होती का? आता ती गेली, तिच्याबद्दल बोलणं म्हणजे व्यर्थ आहे. परंतु मला हे दाखवून द्यायचंय समाजाला की ज्या वेळेला नाक लावून आपण बोलतोय ना कुणाला तरी, तर स्वतः पहिलं बघावं. मी जर त्यावेळेला प्रयत्न केला असता हिचं शोधण्याचा तर मला वेळ लागला नसता, परंतु मला जरांगेपासनं लक्ष विचलित करायचं नव्हतं. आणि हे सगळे कांड जरांगेने कशासाठी केलेले होते? माझं लक्ष विचलित करण्यासाठी. म्हणून तो असं बायकांना माझ्यावर भुकायला लावायचं, पण मी कुठल्याच बाईला प्रतिउत्तर दिलेलं नाही. दुसरा विषय असा की तो जो आहे, काय त्याचं नाव, दिनेश ठोंबरे. दिनेश ठोंबरे हा जरांगेचा कार्यकर्ता आहे. त्याचे तुम्ही व्हिडिओ बघितले दिनेश ठोंबरेचे पण, की जरांगेच्या सभेतले त्याचे व्हिडिओ आहेत. त्याच्या सभेचं नियोजन आयोजन सगळं याच्याकडे असायचं. तर मला या विषयात मध्ये असं बोलायचं आहे, मी वाकड पोलीस स्टेशनला अर्जही देणार आहे की याची सखोल चौकशी करण्यात यावी. हिंजवडी पोलीस स्टेशनला मी देणार आहे अर्ज. याची सखोल चौकशी करण्यात यावी की या महिलेचा घातपात झालेला आहे ना, त्याच्यामागे तिचं जे मर्डर झालं त्याच्यामध्ये 100% जरांगेचा हात आहे. जरांगेचा 100% हात आहे. कारण त्या महिलेला काहीतरी यांनी कबूल केलेला असून तुला आम्ही एवढे पैसे देतो, रक्कम देतो, संगीता वानखेडेबद्दल बोल, आणि ती काही बोलली नाही. कारण याची काही ती बायको नव्हती, याने ती बाई ठेवलेली होती. तिने नवरा सोडला होता, यांनी बायको असताना यांनी बायको सोडली नाही, परंतु यांनी हिला ठेवली होती. त्यामुळे यांचं जे अनैतिक नातं आहे त्या अनैतिक नात्यामध्ये हे एकमेकांना ओपनली नवरा बायको म्हणून वावरत नव्हते. परंतु काहीतरी यांनी म्हटलं असेल, पैशाची मागणी करत असेल त्यावेळेला की आपल्याला भली मोठी रक्कम तिकडनं येणार आहे, तू संगीता वानखेडेच्या विरोधात मध्ये बोल, आणि ती देत नसतील म्हणूनही कदाचित तिचं मला असं वाटतं ती ब्लॅकमेल करत असणार आहे त्यांना, आणि याला मारून टाकायचा आदेश हा जरांगेने दिला असावा, अशी मला थोडीशी शंका आहे. त्यामुळं माझा पोलिसांना विनंती आहे, हिंजवडी पोलिसांना सुद्धा आणि प्रशासनाला सुद्धा, की याच्यामध्ये जातीनं लक्ष घाला, कारण ह्याच्यामध्ये फार मोठा घातपात झाल्याची शक्यता आहे. आणि तो घातपात म्हणजे तो झालेलाच आहे, परंतु याच्यामध्ये फार मोठं गौडबंगाल आहे, ते म्हणजे जरांगेने केलेलं आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की ह्याच्यामध्ये लक्ष द्या.